नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील navrimilehitlarla ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. येत्या काही दिवसातच या मालिकेचा शेवटचा भाग प्रेक्षकांना पाहायला मिळेल. अशातच कमी TRPमुळे चॅनलने या चांगल्या मालिकेचा the end करायला ठरवलं. या मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग देखील पूर्ण झालंय. मात्र एकीकडे एक मालिका संपली आणि दुसरीकडे एजेच्या पहिल्या पत्नीची दुसऱ्या मालिकेत एंट्री झाली आहे. मालिका संपताच मालिकेतील लोकप्रिय कलाकार दुसऱ्या मालिकेत दिसणार आहे. मालिकेतील अशीच एक कलाकार माधुरी भारती हिने या मालिकेतील भूमिका संपताच दुसऱ्या मालिकेत एंट्री केली आहे. ती आपल्या नवीन भूमिकेसाठी सज्ज झाली आहे. माधुरी आता स्टार प्रवाह वाहिनीवरील शुभविवाह मालिकेत दिसणार आहे. ही मालिका दुपारी 2 वाजता प्रसारित केली जाते. दुपारच्या स्लॉटला प्रसारित होत असूनही शुभविवाह मालिकेचा TRP चांगला आहे. नवीन लुक, नवीन भूमिका, आजपासून स्टार प्रवाहवर शुभविवाह मालिकेत येते, भेटूया अशी पोस्ट शेअर करत माधुरीने तिच्या नव्या भूमिकेविषयी माहिती सर्वांना दिली. माधुरी भारती प्रेमाची गोष्ट, लग्नाची बेडी अशा छोट्या पडद्यावरच्या अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये झळकली आहे. navrimilehitlarla या मालिकेत तिने एजेची पहिली पत्नी अंतराची भूमिका साकारली होती. मात्र मालिका निरोप घेत असून अंतरा आता आपल्यांना स्टार प्रवाहवरील शुभविवाह मालिकेत पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला navrimilehitlarla ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.